नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे हरभरा बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे हरभरा बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू हरभरा लोकल, आवक तीनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. काटोल हरभरा लोकल, आवक तीनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. वैजापूर हरभरा लोकल, आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल. मेहकर हरभरा लोकल, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार हरभरा लोकल, आवक आठशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. गेवराई हरभरा लोकल, आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. कोपरगाव हरभरा लोकल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल. जामखेड हरभरा लोकल, आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. सावनेर हरभरा लोकल, आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल. वणी हरभरा लोकल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर हरभरा लोकल, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल. वर्धा हरभरा लोकल, आवक एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. उमरेड हरभरा लोकल, आवक सतराशे चव्वेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मुंबई हरभरा लोकल आवक आठशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट हरभरा लोकल आवक तीन हजार तीनशे पंधरा क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे साठ रुपये क्विंटल. लासलगाव हरभरा लोकल आवक शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. अमरावती हरभरा लोकल आवक दोन हजार बेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. अकोला हरभरा लोकल आवक दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. जालना हरभरा लोकल आवक सतराशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. भद्रावती हरभरा लाल आवक तीस क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. उमरखेड डांगे हरभरा लाल आवक एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा हरभरा लाल आवक नव्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी हरभरा लाल आवक एकशे त्र्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. औसा हरभरा लाल आवक पाचशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल. अंबेजोगाई हरभरा लाल आवक एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका हरभरा लाल आवक एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बीड हरभरा लाल आवक बावीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. धुळे हरभरा लाल आवक एकशे अठरा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल.
लातूर हरभरा लाल आवक सहा हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. तुळजापूर हरभरा काट्या आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. अंमळनेर हरभरा काबुली आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. अकोला हरभरा काबुली आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. जालना हरभरा काबुली आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. गंगापूर हरभरा हायब्रिड आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. डिग्रस हरभरा चाफा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे पाच रुपये क्विंटल. मलकापूर हरभरा चाफा आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. पाचोरा हरभरा चाफा आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. अंमळनेर हरभरा चाफा आवक चाळीस चारशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. चिखली हरभरा चाफा आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. राजुरा हरभरा लोकल आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. वैजापूर हरभरा लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. करमाळा हरभरा लोकल आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली हरभरा लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे सदुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. चंद्रपूर हरभरा लोकल आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. मांजलगाव हरभरा लोकल आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार चारशे वीस रुपये क्विंटल. पुणे हरभरा लोकल आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. तरी होते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे हरभरा बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.